संभाव्य पूरस्थितीबाबत महाराष्ट्र व कर्नाटकातील सचिवांची बैठक होणार असून अलमट्टी धरणाचा पाणीसाठा आणि कृष्णा नदीची पाणी पातळी याबाबत त्या बैठकीत आढावा घेतला जाणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रानं कर्नाटकातील बंधाऱ्यातील बर्गे आणि अडथळे दूर केले जाणार आहेत, अशी माहिती सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी दिली आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेत मान्सूनपूर्व प्रशासनाची तयारी बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार इद्रिसभाई नायकवडी, महापालिकेच्या आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या उपस्थितीत होती. या बैठकीनंतर खासदार विशाल पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांची बैठक झाली आहे. सांगलीचे जिल्हाधिकारी आणि आयुक्त हे संभाव्य पूरस्थितीबाबत उपाययोजना करत आहेत. त्यासाठी खासदार, आमदार आणि सर्वच लोकप्रतिनिधी त्यांच्यासोबत जनतेची सेवा करणार आहेत, असं सांगून विशाल पाटील पुढे म्हणाले, संभाव्य पूरस्थितीबाबत महाराष्ट्र व कर्नाटकातील सचिवांची बैठक होणार आहे. अलमट्टी धरणाचा पाणीसाठा आणि कृष्णा नदीची पाणी पातळी याबाबत आढावा घेतला जाणार आहे.
बेळगावचे आणि विजयपुराचे आणि सांगली आणि कोल्हापूरचे कलेक्टर, जिल्हाधिकारी, ह्या चारही जिल्हाधिकारी काल बैठक झाली आणि अलमट्टी धरणाची पाण्याची पातळी, आपल्या नदीची पातळी, कोयनेची पातळी, राजापूरची पातळी, हिप्परगीची धरणाची पातळी, ह्याच्यामध्ये असणारे बर्गे हे आणि अडथळे हे दूर करण्यासाठी त्यांचं नियोजन चांगलं झालेलं आहे. आज किंवा उद्या महाराष्ट्राचे आणि कर्नाटकाचे मुख्य सचिव हे सुद्धा बैठक घेणार आहे. त्यामुळे पूर येऊ नये आणि आला तर त्याच्यावर सर्व तयारी असावी ह्यासाठी महापालिकेने पुढाकार घेतला आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पण घेतला आहे. चांगली गोष्ट आहे आणि त्यामुळे सर्व राजकीय पक्ष विक्ष बाजूला ठेवून आम्ही एकत्रितपणे जनतेच्या सेवेचे सगळेजण राबतोय आणि निश्चितच जनतेने निश्चिंत राहावं. मात्र प्रशासनाने वेळोवेळी दिलेले आदेशांचं पालन करावं. महापालिका आता काही ठिकाणी डिजिटल फलक लावणार आहे, ज्या ठिकाणी नदीची पातळी, धोका पातळी ही कळवली जाणार आहे. त्यामुळे लोकांनी सहकार्य करावं.